मैत्रिणींनो, येत्या वीस नोव्हेंबरला जी विधानसभा निवडणूक होणार आहे त्याकरिता जोरात तयारी चालू आहे आणि सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचारी यामध्ये सामील झालेले आहे मतदान जनजागृतीसाठी. तसेच काही जे अधिकारी कर्मचारी आहे त्यांना मतदानाच्या दिवशी काम करण्यासाठी ट्रेनिंग दिले जात आहे. त्याचप्रमाणे आता अंगणवाडी सेविका यांना पण काही काम असेल का ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला कळेल, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. नमस्कार मैत्रिणींनो, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर खूप खूप सहर्ष स्वागत करते. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता सर्व विधानसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्याची सुट्टी अथवा दोन तासांची सवलत देण्याबाबत हे पत्र आहे. जी आर आहे सात नोव्हेंबर दोन हजार चोवीसचा. आपल्या देशातील निवडणूक लोकशाही पद्धतीनुसार असून अठरा वर्षावरील नोंदणी झालेल्या सर्व नागरिकांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान करणे अपेक्षित आहे. ही बाब लक्षात घेता प्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न भाग दोन मधील नियम एकशे पस्तीस ब नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र गेल्या काही निवडणुकांमध्ये असे दिसून आले आहे की संस्था, आस्थापना इत्यादी भरपगारी सुट्टी किंवा सवलत देत नाहीत. यामुळे अनेक मतदारांना त्यांच्या मतदानापासून वंचित राहावे लागते, जे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. भारत निवडणूक आयोगाने पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे महाराष्ट्र राज्यातील विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केला आहे. सदर निवडणुकांचे मतदान दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. भारत निवडणूक आयोगाने निर्गमित केलेल्या आदेशाप्रमाणे राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक घेतली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहे. निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरीही निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात यावी.
सदर सुट्टी उद्योग, ऊर्जा व कामगार विभागाअंतर्गत येणाऱ्या आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींना लागू राहील. उदाहरणार्थ खाजगी कंपन्या यामधील आस्थापना, सर्व दुकाने, इतर आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृहे, अन्नगृहे, नाट्यगृहे, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना तसेच माहिती तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर, मॉल, रिटेलर्स इत्यादी. अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी केवळ दोन ते तीन तासांची तरी सवलत देण्यात येईल. मात्र त्याबाबत त्यांना संबंधित जिल्हा निवडणूक अधिकारी यांची पूर्व परवानगी घेणे आवश्यक राहील. कोणत्याही परिस्थितीत मतदारांना मतदानासाठी किमान दोन ते तीन तासांची प भरपगारी सवलत मिळेल याची दक्षता संबंधित आस्थापना मालकांनी घेणे आवश्यक राहील. वर नमूद केल्याप्रमाणे उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व आस्थापना, कारखाने, दुकाने इत्यादींच्या मालकांनी व्यवस्थापनाने वरील सूचनांचे योग्य ते अनुपालन होईल याची काटेकोरपणे खबरदारी घ्यावी. मतदारांकडून मतदानाकरिता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्याने मतदान करता येणे शक्य न झाल्याबाबत तक्रार आल्यास त्यांच्याविरुद्ध योग्य कारवाई करण्यात येईल. सदर परिपत्रक भारत निवडणूक आयोग यांचे क्रमांक दिलेला आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे प्रसिद्धीपत्रक आणि भारत निवडणूक आयोग यांचे क्रमांक अडुसष्ट ई पी एस दोन हजार चोवीस दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे पत्रास अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. तर मैत्रिणींनो आणि भावांनो, याप्रमाणे तुम्हाला मतदानाच्या दिवशी सुट्टी असणार आहे. जरी भरपगारी पूर्ण सुट्टी नसली तरी तुम्ही जर खाजगी क्षेत्रात काम करत असाल किंवा दुकान इत्यादी विभागात पत्रात नमूद केल्याप्रमाणे कोणत्याही क्षेत्रात काम करत असाल तर तुम्हाला भरपगारी सुट्टी नसेल तरी कमीत कमी दोन ते तीन तास तरी परवानगी घेऊन मतदान करायला जाता येणार आहे. त्यामुळे तुम्ही मतदान नक्कीच करायचे आहे. आता अंगणवाडी ताईंना आणि मदतनीस ताईंना मात्र ऑफिसकडून मिळालेल्या सूचनानुसार त्या दिवशी मतदानाच्या दिवशी मतदानाविषयी जनजागृती आणि बूथवर जे काम असते ते करायचं आहे. त्याबाबत तुम्हाला लगेच सूचना मिळतील. तसेच मतदान करणे हे आपलं श्रेष्ठ कर्तव्य आहे. संविधानाने दिलेला आपल्याला तो अधिकार आहे, त्यामुळे सर्वांनी तो बजावावा.
भारतीय लोकशाहीचा अभिमान, चला करूया मतदान. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेलाच असेल तर भरपूर लाईक आणि शेअर करा, तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचवा. तुम्ही चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद.